हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. हां, चला आता मस्त संध्याकाळचे 7 वाजायला लागलेत बघा, 6:45 झाल्यात. तर मग म्हणलं काहीतरी स्वयंपाक करावं, कारण आपली दिवसभर काय रेसिपी आलेली नाही आहे आज. हां, तर मग म्हणलं आपलं काहीतरी संध्याकाळी थोडंसं करावं ना, ते दाखवावं म्हणलं तुमच्या संग गप्पा मारत मारत. हो, हां, बाहेरचं वातावरण बघा संध्याकाळचं, 6:45 7चा टायमिंग आहे. वातावरण बघा. हां, 6:45 7चा टायमिंग आहे बघा वातावरण. ह्या का, ह्या का, हे बघा, हे तर बसली होती आता. हे का रोहन हाय कर दे. हे काय खाट्यावर बसली होती आणि इथं खाट्यावर बसून भाज्या कट केल्या, जे आपल्याला बनवायच्यात ना ते निवडून ठेवल्या. रोहनने आणले बाजारातून भाजीला. तर मग आता भेंडी पण कट केली, भेंडी, कांदा, हिरवी मिरची, लसण ह्या काय तर खाट्यावर बाहेर बसून आणि कटिंग केली. आणि मग म्हणलं आता चला जरा तुमच्या संग पण गप्पा मारत मारत आणि व्हिडिओ बनवावं. तर चला, चुलीवरचं काय अजून दाखवणार नाही. चुलीवर आता बघू आपण कवा बनवतोय का चूल. ह्या का हे, बघू आता कवा चुलीवर बनवतोय आपण. बघा दिसते ना, कारण आहे ना चुलीवर बनवायला एक दोन माणसाचं म्हणलं ना की नाही जमत. 2-4 रोट्या बनवायच्या, त्या 4 त्याच्या 4 माझ्या, मग असं ऋषी रोहन सगळे संगच घरी असलं ना मग चुलीचा पण बेत दाखवल तुम्हाला. तर चला बनवू स्वयंपाक आता. पापड पण आपले सुकले आहेत बरं का छानपैकी. हे बघा पातेल्यामध्ये ठेवल्यात, दिसतात का? हा का, <laughs> चला तुम्हाला जवळच नेऊन दाखवते. हे बघा ह्याच्यात पातेल्यात पापड आहेत. चला आता स्वयंपाक करायचा आहे, थोडासा स्वयंपाकसुद्धा दाखवते. भाजी पाला काय काय बनवते मी तुम्हाला ते सगळं दाखवते. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या हां, आणि खुश राहा सगळे. चला मस्त आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी टाकून घेते कांदा, हिरवी मिरची आणि लसण. हे बघा लई गरम होतं आहे तेल ह्या टाईम ह्या दिवसात आहे ना, अजून एवढं जास्त आहे ना हे वाटतं. तर चला आता मी घेतलेलं आहे टाकून.
दाखवते अजून तुम्हाला पुढे. चला, आपला कांदा मस्त व्हायला लागलेला आहे बघा. हे बघा, तुम्हाला माहिती आहे का? सांगू का तुम्हाला एक सांगते. हे बघा, आता हे आहे ना कांदा मी किती घेतला माहिती आहे का? एवढे मोठे मोठे 4 कांदे घेतल्यात. म्हणजे पावशेर भेंडी, पावशेर भेंडी बरं का, फक्त 250 ग्राम. तर 250 ग्राम भेंडीला कांदा टाकलाय मी 300 ग्राम. हा म्हणजे काय ना काय फालतू आहे, भेंडीपेक्षा फालतूच टाकलेला आहे. कारण भेंडीमध्ये जेवढा कांदा टाकसाल ना तेवढे ना भेंडी अशी चिकट होत नाही. हा, हे आहे भेंडीचं सिक्रेट. सिक्रेट म्हणजे सिगरेट हो, सिगरेट सिगरेट नाही बरं का वडायची. हा, सिगरेट नाही सिक्रेट. हा, तर एक ह्याची एक स्ट्रिक आहे सांगायची मला, नाहीतर आहे ना आपल्या तिकडं काय करतात भेंडीमध्ये जास्त तर आहे ना कोण कांदा टाकत नाही, नाही टाकत कांदा, कांदा नाही टाकत, टमाटर नाही टाकत. आणि मी तर टमाटरसुद्धा टाकत असते, एवढी छान लागते, एवढी टेस्टी लागते भेंडी. पण आज रोहन म्हणला मम्मी भेंडीमध्ये ना टमाटर नको टाकू, हिरव्या मिरचीतली भेंडी बनव. मग त्याच्यामुळं आज आपल्याला बनवायची हिरव्या मिरचीतली भेंडी. तर आज काय टमाटर टाकणार नाही. हा, पण पुढच्या वेळेस अजून बनवल ना मी भेंडी, त्याच्यात मी टमाटर टाकून तुम्हाला दाखवल बनवून, एवढी छान लागते. आणि आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये काय करतात, भेंडीमध्ये काय करतात, नाहीतर कांदा टाकत नाही, त्याच्यात टमाटर टाकत, त्यात टाकतात मरणाचा लय मोठा हिरवी मिरची, लसण आणि शेंगदाण्याचा कूट, का तर चिकट होणार नाही. तर ते शेंगदाण्याचं कूट मग कुणाकुणाला सहन होतं. आता इकडे उन्हाळा लई आहे, तसं पण कोण शेंगदाणे खात, पहिल्या पण गोष्ट तर हरियाणामध्ये शेंगदाणे खोबरं खातच नाहीत. आणि त्याच्यात आता हे ऊन, एवढं ऊन आहे, मग त्याने अजून ते त्रास होतो, शेततो ना लई. त्याच्यामुळं काय आहे, मी टाकत असते, पण मी पण नाही टाकत. मग गरमी जास्त असल्यामुळं मी काय भेंडी का मला वाटलं ना की आपल्या हरियाणाची तिकडची महाराष्ट्राची भेंडी बनवून खायचं, तर मग मी लगेच शेंगदाण्याचं कूट पण टाकत असते बरं का. पण आता ही सुरुवात आहे, स्टार्टिंग आपलं आहे ना, जसा सीजन आला आहे ना भेंडीचा, पहिल्यांदाच आली आपल्या घरात भेंडी. पहिल्यांदाच भेंडी आलेली आहे. तर मग सुरुवातीला आपलं असे कांद्यातली बनवून दाखवते, दुसऱ्या वेळेस तुम्हाला टमाट्यातली बनवून दाखवणार आहे, आणि तिसऱ्या वेळेस आपली महाराष्ट्रीयन भेंडी, भरून भेंडी एवढी छान लागते ती का शेंगदाण्याचं कूट भरून. तर थोडीशी आहे ना उन्हाळा पण कमी होतोय, मग तुम्हाला ती पण भेंडी दाखवाल मी. भरून माणसाला तर भरून पण दाखवाल, आणि अशा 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 ह्याला काय म्हणतात कट करून पण दाखवाल, आणि जर भरून भेंडी म्हणलं तर भरून भेंडीसुद्धा दाखवाल.
आणि तरीवाली भेंडी मला तर तरीवाली सुद्धा करून दाखवाल मस्त भेंडी छानपैकी. त्याला मस्त परतू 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 बाजू बाजू तळू तळू घ्यायचं आणि मस्त तरी बनवायचं. त्याचे पण सार दाखवल तुम्हाला बनवून. तर चला आज बनवायची आपल्याला फक्त कांद्यातली हिरवी मिरची आणि लसण ह्याच्यातली भेंडी. हां, कांदा भेंडी कमी कांदा जास्त. चला आता हे बघा मस्त हळदी टाकली आणि नमक टाकलेलं आहे. आणि मस्त आपले कांदा पण मस्त परतून घेतलेला आहे छानपैकी. हां, मला लय बोलायला लागतं, लय बोलते ना मी. सॉरी बरं का, माझ्याकडनं काय चुकत असलं ना तर खरंच सांगत जावा, मी तिथं स्टॉप होईल, मी जास्त पुढं बोलणारच नाही मग. कारण आहे ना तुमच्या संग बोलायची सवय लागली मला, सवय. जवळ मी बोलत नाही ना तर मला पण करमत नाही, त्याच्यामुळं. हा, जास्त बोलत असेल ना ओव्हर तर सांगा बरं का. हां, आणि सॉरी पण मागते, मग मी नाही बोलणार जास्त, म्हणजे मोजकंच बोलाल. मग ते मोजकं बोलल्या माहिती आहे का असं वाटतं, मोजकं बोललं की असं वाटतं की काय उपरेगत बोलते मोजकी, आपलं वाटत नाही मग त्याच्यात, बरोबर आहे ना, आपलं नाही वाटत. चला भेंडी टाकते मी. मग असं वाटतं काय परकच माणूस आहे कोणतरी. आणि मी तुमच्या संग बोलायला लागले ना असं वाटतं आपल्या घरात बसून आपल्या माणसांना बोलते मी, हां आपल्या परिवाराला बोलते असं वाटतं, त्याच्यामुळे मी बोलत असते. सॉरी. तर चला आता आपण भेंडी टाकलेली आहे. हो का, गरम झालेलं आहे, उष्णता म्हणजे तापमान एवढं आहे. तर चला एवढं तापमान एवढं आहे इथं हरियाणामध्ये. किती डिग्री चालले सांगू का तुम्हाला? रोहन कितना डिग्री है देखिए रे, अरे तापमान तापमान कितना डिग्री देखिए फोन में बताइए. चला रोहनला विचारते मी इथं किती डिग्री आहे, त्याच्यामुळं फोनसुद्धा बंद व्हायला लागलाय. हे बघा आपली भाजी कशी झाली.
36 डिग्री है भाई, 36 डिग्री।
हा 36 डिग्री आहे बघा, 36 डिग्री. तर 36 डिग्री एवढं आहे, लई आहे ना, लई आहे बघा. हा
45, 46, 48 में।
दिवसा आहे ना, दुपारचं 2-2:30 वाजता 1 वाजता 45, 46, 48 असं असतंय. आणि आता आहे 36 ना, आता 36 आहे बघा.
हाँ।
तर चला हे बघा भेंडी कशी झाली आपल्या बघा. हां, आता मी ह्याला झाकून ठेवणार आहे. दिसते का, दिसते का, दिसते का, दिसले का? अशी मोकळी फडफडीत होत असते बघा छानपैकी. तर चला आता अजिबात चिटकत नाही हो का. तर चला आता मी दाखवते आता तुम्हाला मस्त झाकून ठेवते, आता झाल्यावर दाखवल तुम्हाला ही, कारण चला आता पीठ मळायचं. अगो बाई, अगो भैया, अगो भैया, अगो भैया, अगो भैयो. अरे रोहन है, आटा तो खत्म हो रहा है भाई, आटा तो खत्म हो रहा है, आणावं लागल. चला मी घेते आता गुस्से मार पीठ मळून. हा पाणी पाणी पण घेतलेलं आहे. तर चला आता मी गुस्से मार पीठ मळून घेते. आणि ह्या पिठाचा पण लय मोठा जुगाड केलेला आहे. तवा आता आलाय कारण आहे ना तेव्हा का दळण दळण ठेवलं आहे आणि मी काय ते नीट केलेलं नाही, ते मला नीट करावं लागेल आणि उद्या दळण द्यावं लागेल. तवा पीठ आहे घरात. तर आता ह्याचा पण असा जुगाड केलेला आहे. आता बनवते मी रोट, दाखवते तुम्हाला पुढं. चला हे बघा मस्तपैकी आपण आहे ना पीठ झालेलं आहे तयार. आता दाखवायला म्हणजे कसं संध्याकाळच्या माशा नसतात आणि आहे ना सकाळच्या दुपारच्या एवढ्या माशा असतात, एवढ्या माशा असतात ना की त्यांनी ना नुसतं लय टेन्शन येतं. आता नाहीत. हे बघा आता छानपैकी मस्त स्वयंपाक करते बघा मी. हां आज जरा डोकं पण शांत आहे थोडंसं. चला तर चला हे बघा मस्त भेंडी झालेली हिरव्या मिरचीतली आणि कांद्यातली. हे बघा तर अजिबात चिकट नाही, मोकळी सरसरीत झालेली आहे छान. हां तर आता ही भेंडी झालेली आहे. आणि माझ्या आहेत ना बंद केला गॅस, माझ्या रोट्या चालू आहेत बघा. हे बघा हां रोट्या चालू आहेत. आता आलं मध्येच खिचडी बनवायचं. तर आता हे खिचडीला तुम्हाला माहिती आहे का, हो का तेवढीच डाळ आणि तेवढीच खिचडी बरं का, तेवढीच डाळ आणि तेवढीच खिचडी. हो का किनके तांदूळ, हे दिल्ली राईस आहे बरं का, तुकडा दिल्ली राईस तुकडा. इकडं हरियाणा इकडं हे जास्त खात्यात. हो का लय खुशबूदार असतं बरं का ह्यो तुकडा बासमती. आणि डाळ पण आपण तेवढीच घेतलेली. खिचडीची डाळ इकडं आहे ना, खिचडीची डाळ अशी मिळते बघा. तर आता आपल्याला बनवायची थोडीशी खिचडी, कारण हे चांगलं असते, थंड असते. दाखवते पुढं आहे. आता मस्त आता रोट्या आपल्या सुरुवात झाली, म्हणजे संपतच आल्यात झाल्या माझं आता रोट्या बनवायचं. आता मला बनवायची राहिली खिचडी थोडीशी मस्तपैकी संध्याकाळची. इकडे आहे ना भात कमी खात्यात बरं का आणि रोट्या जास्त खात्यात आहे. तर काय आहे ना एखाद दिवशी आता उन्हाळ्यामध्ये जरा जास्तच भाताचं प्रमाण असतं, हा कमी नसतं. हे बघा आता कशा टोपलं बरं आपल्या रोट्या मस्त झाल्यात बघा. हा का चला आता रोट्या तर उरकल्यातच माझ्या. कशा वाटतात? छान वाटतात ना? आता मी अजून पुढचं दाखवते तुम्हाला. हे काय राहिलं आहे पीठ एवढं ठेवते आता उचलून हे पीठ. चला ह्या का कुकर ठेवलेला आहे. आता मी ह्याच्यात टाकणार आहे घी. घी टाकणार आहे बरं का. हा का खिचडी बनवायची आपल्याला. घी टाकलं आहे आणि घी टाकून छानपैकी मूग डाळीची खिचडी, मूग चावळाची खिचडी. त्या का तुपाचं टाकलं आहे आता मस्तपैकी तुपामध्ये बनवायची. हिरवी मिरची आणि लसण मस्त तडका लावायचा. हे कुटून जरी घातले ना, म्हणजे थोडंसं आबाड दबाड कुटलं ना तरी पण छान लागतं ना. असं पण दाताखाली मस्त शिजल्यावर छानच लागतं. तर ह्या का दाखवते अजून थोडं पाणी टाकते आता ह्याच्यात मी दाखवते ना, पाणीच टाकते आता. मस्त लाल झालं ना. चला आता तांदूळ पण टाकून घेतल्यात बरं का. डाळ आणि तांदूळ दोन्ही टाकल्यात. आता चांगलं मस्त पातळ बनवायच्यात हे खिचडी. खिचडी बघा तुम्ही मी कशी बनवते आता. मीठ पण टाकलेलं आहे मी, पण थोडंसं अजून टाकते. चला आता मीठ टाकलं, तांदूळ टाकले, का डाळ टाकली. खिचडी आता झाल्यावर तुम्हाला दाखवते बघा. खिचडी एवढी छान लागते ना, एवढी छान लागते का करून बघा तुम्ही अशी. हा चला बघा आपलं आजचं जेवण झणझणीत झणझणीत असं जेवण आहे आपलं. हे बघा पहिलं तर हे काकडी, दही, टोपलंभर रोट्या, टोपलंभर रोट्या, मस्त आपली कांदा टाकून, कांदा हिरवी मिरची लसूण टाकून भेंडी आणि आपली खिचडी. हे आहे आपले खिचडी. हे बघा मस्त खिचडी आहे. या खिचडी खायला अजून तूप टाकणार आहे मी वरण ह्याच्यात. हे बघा फोडणी टाकलंच टाकलं, आता अजून टाकणार आहे मी. तर चला कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. ह्या का रोहन बॅटरी धरून थांबला, हाय करते.
हाय.
बॅटरी धरली त्याने हातात. तो पण कामावरून आलेला आहे. त्याची ह्याची दिवस पाळी आहे आणि ऋषीची आहे रात्रपाळी. तर आता ऋषी गेला, दिवसा तुम्हाला ऋषी दिसतो आणि संध्याकाळचं रोहन दिसतो. रोहन हा सगळ्यात लहान मुलगा आहे माझा. सगळ्यात लास्ट नंबर हे आहे. सगळ्यात मोठी रवीना. तर चला आता मी वाढते जेवायला. तर कसं वाटतं आजचं जेवण ते पण सांगा. घी लावून घेते आता रोट्याला, हो का. तर चला मस्त आहे बघा रोहनचं ताट तयार झालेलं आहे. मी पण घेणार आहे जेवायला. तर हे बघा आपली काकडी, ह्या दिवसात काकडी जास्त खावा बरं का. भेंडी, दही आणि हे रोटी घी लावून. आता मी त्याला देणार आहे मस्तपैकी खिचडी. हे रोहन, हे बघा रोहन हाय करिये.
हाय, या जेवायला सगळेजण.
त्याला त्याला आहे ना म्हणजे हे का हवाच नाही लागत, पंखा चालू आहे तरी सुद्धा हवा नाही आहे. तर ह्या काय रोहनला दिलेलं आहे वाढून. आता मी देते ह्याला खिचडी हा थोडीशी. तर चला ह्या का रोहनला घी टाकलंय. हां, ह्या का हे घी आणि हे खिचडी, हे झालं रोहनचं जेवण. हो का. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं जेवणाचं ते पण सांगा.
या जेवायला सगळेजण.
घ्या सगळ्यांनी काळजी. दाखव ना जेवण करून तर दाखव एक, आम्हाला पण दाखव की घास कसा वाटतोय कसं नाही बाबा, आम्हाला पण कळेल की. चला आता मी पण जेवण करणार आहे.
मस्त आहे.
छान झालंय,
एकच नंबर आहे.
एकच नंबर झालाय. चला आता खिचडी, हा खिचडी पण सांगा बरं का कशी वाटते तुम्हाला. लय गरम आहे रोहन, कधी तोंड <laughs> भाजायचं बाबा. अरे लय गरम आहे, फूक मारून खात असेल तर खा.
खाऊ दे.
<laughs> हा नको राहू दे. चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आजचा स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला ते पण सांगा. आणि ह्या इकडच्या हरियाणाची खिचडी कशी वाटली ते पण सांगा बरं का. तर चला गरम आहे अजून लई. या जेवायला सगळ्यांनी, परत मग या सगळ्यांनी जेवायला, सगळ्यांनी खुश राहा बरं का. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. घ्या सगळ्यांनी काळजी आणि आहे ना पाणी पित राहा बरं का. लिंबू पाणी प्या, साधं पाणी प्या, पण प्या, कारण उन्हाळा लई आहे.